नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. डी के शेख नावाचा कवी तुम्हाला माहित आहे का? तुम्ही बरं ठीक आहे, तुम्हाला डी के शेख कदाचित माहिती नसतील. कुसुमाग्रज माहिती आहे? कुसुमाग्रजांची पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा ही कविता तुम्हाला माहिती आहे. या कवितेचा दखणी भाषेमध्ये, दखणी भाषा तुम्हाला माहिती ना, दखणी भाषेमध्ये काय को यहाँ आया, ये सांड्या ये पड्या, हे जे आपण बोलतो ना, ते एक भाषा आहे, अपभ्रंश नाहीये केवळ. तर त्या दखनी भाषेमध्ये या कवितेचा अनुवाद किंवा भाषांतर, अनुवाद खरं म्हणजे अनुवाद केलं डी के शेखांनी. त्या अनुवाद काय जरा तुम्हाला गंमत सांगतो, थोडा वेगळा विषय आज जरा, नेहमीच्या गोष्टी असतातच, हे हे जगणं पण फार महत्वाचं आहे आणि याच्या निमित्तानं मला एक वेगळ्या विषयाकडे जायचं आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा असं मी कधी म्हणत नाही, आता म्हणतो कारण त्यातला एक वेगळा मुद्दा मला मांडायचा आहे, त्यामुळे फक्त बघा तुम्ही, मजा बघा. म्हणजे पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा या कुसुमाग्रजांच्या कवितेचा दखनी अनुवाद. पहचाने क्या सर मुझे, बारिश में आया कोई, कपड़े थे मैले कुचले, था बाला में पानी, थोड़ी देर बैठा बाद में हंस्या, बोले ऊपर देख को, थोड़ी देर बैठा बाद में हंस्या, बोले ऊपर देख को, गंगाबाई मेहमान बन को आई, गई घर में रहे को, मैके की छोरी जैसी चार दीवाला में नाची, खाली हाथ से जाएंगी कैसा, बीवी मगर बची, दीवार गिरी चुल्ला बुझा है ना उत्ता गई लेको, तबरुक बोल को पलका पो पानी रखी देखो, घरवाली को साथ लेको सर अब लड़ता हूं, घरवाली को साथ लेको सर अब लड़ता हूं, चिक्कट मट्टी निकालता हूं, पड़ी दीवार बांधता हूं, जेब की तरफ हाथ जाते हंसते हंसते उठ्या, जेब की तरफ हाथ जाते हंसते हंसते उठ्या, पैसा पानी नक्को शहर जरा अकेलापन लग्या, पैसा पानी नक्को शहर जरा अकेलापन लग्या, टूटको पड्या संसार फिर भी नहीं टूटी रीढ़, टुटको पड्या संसार फिर भी नहीं टूटी रीढ़, पीठ पे हाथ रखो सर खाली बोलो भीड़, खाली बोलो भीड़. आता ही कविता लिहिणारा हा डी के शेख. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे डी के शेख म्हणजे हसते हसते आया और उसमें बीच में पड्या, हे जे आपण बोलतो ती भाषा आहे, ती भाषा अनेकांची आहे, त्याला दखनी भाषा असं म्हणतात. या दखनी भाषेमध्ये प्रामुख्याने कविता लिहिणारा हा कवी डी के शेख. म्हणजे त्याने इतकं लिहिलंय, म्हणजे अनेक कवितांचे भाषांतर, मी तुम्हाला भाषांतर सांगितलं, तरी स्वतःच्या कविता राजा बढे बढे यांचं जय जय महाराष्ट्र माझा याचा इतका सुंदर अनुवाद केलाय त्यांनी.
ए जय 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 महाराष्ट्र मेरा, जय जय महाराष्ट्र मेरा, ही इतकी जी आहे ना, म्हणजे एकता का पानी भरती मिट्टी की नगरी वगैरे, भीमधडी के घोड़ों को पानी पिलाव यमुना का न्यारा, जय जय महाराष्ट्र मेरा, अशा प्रकारे खूप वेगळ्या पद्धतीनं काम करणारा, लिहिणारा. ही ते मी पुन्हा भाषांतर सांगितले, स्वतःच्या कविता आहेत त्या मी काही तुम्हाला सांगेनच. पण मुद्दा असा की हे सगळं करणारा डी के शेख, मला असं वाटलं की त्यांचा मला मध्येच फोन आला. पण डी के शेख हे माझे अशाच वेगळ्या प्रकारचे प्रयोगशील कवी आहेत, मला माहिती आहेत. आणि म्हटलं हा वेगळा माणूस आहे, म्हटलं काय डी के, काय नवीन कविता वगैरे. तर डी के शेखांनी मला जे सांगितलं ते फार वेगळं चित्र आहे. डी के शेख नावाचा उस्मानाबादमधला, आता त्याला धाराशिव म्हणावं लागतं, ठीक आहे, पण डी के शेख हे उस्मानाबादमधले एक दखनी भाषेमध्ये लिहिणारे एक महत्वाचे कवी. स्वतः दिवाळी अंकाचं संपादन करतात, पुस्तकं भरपूर लिहिलेली आहेत, चांगलं लेखन आहे, चांगला अनुवाद, भाषांतर, अशा खूप चांगलं नाव आहे. त्याने मला फोन केला त्याचं कारण वेगळं होतं. ते मला सांगू लागले की सर तुम्हाला माहिती आहे का मी काय म्हणून काम करतो? मला माहिती नव्हतं. नगर वाचनालय उस्मानाबादमध्ये निर्गम सहाय्यक असं काहीतरी एक भयंकर पद आहे, ते वाचनालयामध्ये ते काम करतात. आणि पगार किती आहे म्हणजे जवळपास आता पन्नाशी उलटलेला कवी आहे, पन्नाशी उलटलेला एवढा मोठा माणूस आहे. पगार किती आहे? आठ हजार रुपये दरमहा, म्हणजे दररोजचा पगार दोनशे सदुसष्ट रुपये. मला कळलं नाही की अरे एवढं पुस्तकांवर प्रेम करणारा, वाचनालयामध्ये काम करणारा हा माणूस, म्हटलं नक्की चाललंय काय? आणि मग एका वेगळ्या विषयाकडे माझं लक्ष त्यांनी वेधलं. त्या विषयाच्या अनुषंगाने मला मुद्दाम आत्ता बोलायचं आहे. तो विषय असा आहे की मुळामध्ये जी सगळी मंडळी आहेत ग्रंथपाल, वाचनालयामध्ये ग्रंथपाल म्हणून हे लोक काम करतात, यांचे पगार किती आहेत? म्हणजे त्यांचा महिन्याचा एका एका ग्रंथपालाचा पगार मी विचारलं दोन हजार दोनशे तेवीस रुपये महिन्याचा पगार. म्हणजे तुम्ही गंमत बघा, बावीसशे तेवीस रुपये त्याला पगार मिळतो. एकाला एकानं मला सांगितलं त्याचा पगार आहे चार हजार आठशे. प्रकार काय आहे? एका ग्रंथपालाला दररोज पंच्याहत्तर रुपये. समजा एखादा मजूर आमचा गेला तरी त्याला चार पाचशे रुपये मिळतात. मजुरी कमी प्रतीची असं मला म्हणायचं नाही, पण मजुराला चार पाचशे रुपये मिळतात, ग्रंथपालाला रोज पंच्याहत्तर रुपये मिळावेत. आणि ते प्रकार काय? आणि मग माझं लक्ष एका वेगळ्या मुद्द्याकडे गेलं. हा मुद्दा मला मुद्दाम तुम्हाला सगळ्यांना सांगायचा आहे, तर हे सांगणं फार आवश्यक आहे. तुम्ही गंमत बघा, म्हणजे किती वाईट गोष्ट असते. आता त्यांनी मला सांगितलं, ते त्यांनी सांगितलं तेच तुम्हाला मी सगळं सांगतोय. ग्रंथालयाचा दर्जा अ ग्रंथालय, ब ग्रंथालय, क ग्रंथालय, ड ग्रंथालय असे ग्रंथालय असतात. अ ग्रंथालयामध्ये आता जो पगार, त्याला पगार कसं म्हणायचा हाच प्रश्न आहे खरं म्हणजे, त्याला पगार म्हणायचं का? सोळा हजार आठशे रुपये असा पगार आहे.
पुढच्या ह्याच्यामध्ये बारा हजार रुपये, त्याच्या पुढच्या ह्याच्यामध्ये आठ हजार रुपये. अरे काय म्हणजे मला कळत नाही की एवढे एवढे तुम्ही भयंकर वाईट पगार तुम्ही ग्रंथपालांना देता. जे ग्रंथपाल पुस्तकांवर प्रेम करतात, जे ग्रंथपाल पुस्तकं सांभाळतात, पुस्तकं जपतात, लोकांपर्यंत पुस्तकं पोहोचवतात, सर्वसामान्य माणसांपर्यंत पुस्तकं पोहोचवतात. किताबों का भाई क्या कहना, वो तो बेताब होते हैं, जो उन्हें समझ नहीं पाते वो जिंदगी भर रोते हैं. अशी पुस्तकं लोकांपर्यंत पोहोचवणं, सांभाळणं, वर्षानुवर्ष सांभाळणं, जपणं, अशी कामं अनेक सार्वजनिक ग्रंथालय करतात. म्हणजे मी जाईल तिथे पहिल्यांदा त्या गावातलं सार्वजनिक ग्रंथालय कुठे विचारतो, सार्वजनिक वाचनालय कुठे विचारतो. मग ते कोणी अ श्रेणीमध्ये असतं, कोणी ब मध्ये, कोणी क मध्ये, कोणी ड मध्ये, पण छोट्या छोट्या गावांमध्ये सुद्धा लोक ग्रंथालय चालवतात. तिथे मुलं मुली येतात, तरुण येतात, ज्येष्ठ येतात, वयोवृद्ध येतात, पण प्रामुख्यानं तरुण मुलं मुली येतात. आणि त्या ग्रंथालयांचं एवढं चांगलं काम ही मंडळी करत असतात. तर मला कमाल वाटतं की एका छोट्या गावांमध्ये गावामध्ये या प्रकारचं ग्रंथालय चालवणं, तालुक्याच्या गावामध्ये या प्रकारचं ग्रंथालय चालवणं, कुठल्या सुविधा नाहीत, काही नाहीये, आणि तरीही तिथे पुस्तकं असतात, पुस्तकं सांभाळली जातात, दरवर्षी पुस्तकं खरेदी केली जातात. ठीक आहे, मला हे पण मान्य आहे की काही ग्रंथालय ही नावापुरती चालवली जातात, फक्त अनुदान घेतात, मलिदा लाटतात आणि बाकी काहीच करत नाहीत. पण अशी अशी ग्रंथालय कमी असतील. खूप चांगली वाचनालयं, खूप चांगली ग्रंथालयं की जिथे हे ग्रंथ मिळतात, सर्वसामान्य माणसांपर्यंत, तरुण मुलामुलींपर्यंत ते सगळे पुस्तकं पोहोचतात. असं काम मी मी तुम्हाला सांगू का, मला तसं म्हणतानाच माझ्या डोळ्यासमोर इतक्या ठिकाणची उदाहरणं येत आहेत. खूप ठिकाणी मी जातो, अगदी उत्तम ग्रंथालय लोक चालवत असतात. ही ही एवढी छान ग्रंथालय चालवत असतात लोक, आणि त्या ग्रंथालयांमध्ये काही काय मला गंमत वाटली, काय तुम्ही बघा, निर्गम सहाय्यक आठ हजार रुपये पगार, लिपिकाला चार हजार आठशे, शिपाई दोन हजार रुपये, काय प्रकार काय हा? अशा पद्धतीनं तुम्ही ग्रंथालयांमध्ये लोकांना कसं काय म्हणजे पगार देऊ शकता? हे हे इतकं भयंकर आहे. म्हणजे मला असं वाटतं, हे मुद्दा मी सांगतोय कारण कर्मचारी आत्तापर्यंत सगळ्या ग्रंथालयांमधले मिळून जवळपास वीस हजार कर्मचारी आहेत महाराष्ट्रामध्ये, आणि महाराष्ट्रामध्ये अकरा हजार तीनशे बत्तीस ग्रंथालय आहेत. खरं म्हणजे मला असं वाटतं की ग्रंथालयांची संख्या वाढली पाहिजे. तुम्ही जर बघितलं तर गाव तिथे ग्रंथालय असलं पाहिजे. खरं म्हणजे अकरा हजार ही संख्या कमी आहे, पण त्यासाठी मुळात ग्रंथालयांवर तेवढा खर्च केला पाहिजे. आपल्याकडे काय होतं माहिती आहे का, भव्य योजना येतात, पुस्तकांचं गाव. अरे पुस्तकांचं गाव नाही, गावात पुस्तकं पाहिजेत. पुस्तकांचं गाव काय करता? म्हणजे पुस्तकांचं गाव म्हणजे काहीतरी पुस्तकांचं स्मारक केलेलं आहे. अरे स्मारक नका करू पुस्तकांचं. उद्या तुम्ही एखाद्या पुस्तकांचं घर उभं केलं, उपयोग काय? घरात पुस्तकं पाहिजेत ना. जेव्हा पुस्तकांचं गाव ही कल्पना पुढे आली तेव्हा मला वाटतं विनोद तावडे शिक्षण मंत्री होते, सांस्कृतिक मंत्री होते. तर विनोद तावडेने मी असं म्हणालो होतो की पुस्तकांचं गाव ही कल्पना ठीक आहे, रम्य आहे, पण मला गावागावात पुस्तकं पाहिजे. आणि आज अशी अवस्था आहे की जिल्ह्यांमध्ये, अनेक जिल्ह्यांच्या शहरांमध्ये पुस्तकांची दुकानं सुद्धा नाही आहेत. तुम्हाला कल्पना आहे, दहा बारा जर समजा जिल्हे सोडले, खरं तेही जास्त झाले, दहा बारा जिल्हे सोडले तर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला कथा कादंबऱ्यांची दुकानच नाही आहेत. जी पुस्तकं आहेत ती क्रमिक पुस्तकं आहेत. पाठ्य पाठ्यपुस्तकातली जी पाठ्यपुस्तकं असतात ती पुस्तकं तुम्हाला मिळतात, त्या पाठ्यपुस्तकांची दुकानं तुम्हाला ठिकठिकाणी मिळतील, क्रमिक पुस्तकं मिळतील. पण बेसिकली वाचनालय ग्रंथालय सोडा, पुस्तकं विकत मिळतील असं दुकान नाही आहे. म्हणजे समजा मी राहतो गडचिरोलीमध्ये, दूर कशाला, मी राहतो कुठल्या तरी अगदी चंद्रपूरमध्ये, मी राहतो कुठल्या तरी काय समजा जळगावमध्ये असतील, पण समजा आणखी कुठल्या वेगळ्या जिल्ह्यामध्ये, पालघरमध्ये मी राहतो. तुम्हाला तिथे समजा मी गेलो दुकानामध्ये पुस्तकांच्या, तर मला भालचंद्र नेमाडे हवे आहेत. तो म्हणतो आठवीचं पुस्तक पाहिजे का, नववीचं पुस्तक पाहिजे का, ते मिळेल. क्रमिक पुस्तकं मिळतील, पाठ्यपुस्तकं मिळतील, पण तुम्हाला असली पुस्तकं मिळणार नाही. काव्यसंग्रह तर हल्ली दुकानदार ठेवतच नाहीत. मग हे बाकी छोट्या शहरांमध्ये सोडून द्या किंवा अगदी दूरच्या जिल्ह्यांबद्दल मी बोलत नाहीये, अगदी पुण्यासारख्या शहरामध्ये, मी पुण्यामध्ये हे बघितलेलं आहे की मला विंदा करंदीकरांचा काव्यसंग्रह हवा आहे, मिळत नाही. कुसुमाग्रजांचा विशाखा हवा आहे, मिळत नाही. यशवंत मनोहरांचा अमुक हे हवं आहे, मिळत नाही. मग कविता जिथे मिळत नाही, तुकारामांचा वारसा तुम्ही सांगता, ज्ञानेश्वरांचा वारसा तुम्ही सांगता, तुकाराम ज्ञानेश्वरांचा वारसा सांगणाऱ्या महाराष्ट्रामध्ये कवितांची पुस्तकं दुकानांमध्ये उपलब्ध असू नये आणि मुख्य म्हणजे पुस्तकांची दुकानच असू नयेत, हे किती वाईट आहे. अशा वेळी ग्रंथालयांचं काम किती महत्वाचं आहे मला सांगा. अशा वेळी त्या भागांमधल्या पोरापोरींनी करायचं काय, त्या भागातल्या लोकांनी करायचं काय? पुस्तकांची दुकानं नाही आहेत, बाकी शाळा कॉलेजेसमधल्या काही ग्रंथालय फार मोठी नाही आहेत. अशा वेळी तिथे छोटे छोटे ग्रंथालय आहेत आणि असे अनेक ग्रंथालय मी पाहिलेली आहेत, वर्षानुवर्ष काम करतात, दरवर्षी व्याख्यानमाला सुद्धा घेतात, व्याख्यानमाला घेतात, खूप चांगलं काम करतात. अशा प्रकारचे अनेक ग्रंथालय, अनेक वाचनालय आहेत. म्हणजे मी आता मुद्दाम हे बोलतोय आणि माझी विनंती अशी आहे की जी अशी ग्रंथालय किंवा वाचनालय आहेत, माझ्या खरं म्हणजे आठवणीत खूप आहेत, पण एक दोन सांगणं बरं नाही म्हणून मी मुद्दाम बोलत नाही. मी हे बोलत असताना ज्यांना आपल्या गावातलं, आपल्या जवळचं, आपल्या भोवतालचं असं वेगळं ग्रंथालय ठाऊक आहे, असं वेगळं वाचनालय ठाऊक आहे, त्यांनी त्याचे नाव नोंदवा, नाव लिहा. किंवा जे ग्रंथालय चालवतात, जे वाचनालय चालवतात, त्यांनी मुद्दाम आपल्या ग्रंथालयाचं, वाचनालयाचं नाव लिहा. याचं कारण असं आहे की या सगळ्या ग्रंथालय वाचनालयांवर काहीतरी वेगळं केलं पाहिजे असं मला वाटतं. एक वेगळा प्रयोग केला पाहिजे, वेगळा कार्यक्रम केला पाहिजे, या सगळ्यांना एकत्रितपणे बोलावलं पाहिजे. माझा मुद्दा असा आहे की छोट्या छोट्या गावांमध्ये ठिकठिकाणी सोयी सुविधा नसताना ही ग्रंथालय काम करतात, त्यांना अनुदान तुम्ही देत नाही. अरे भरपूर पैसे, म्हणजे बाकी नको त्या ठिकाणी हजार कोटी, दहा हजार कोटी एवढे पैसे खर्च करता.
म्हणजे काही मंत्री तर एवढे आकडे सांगतात की ते आकडे सांगितले की मला भीती वाटते, तो आकडा मला लिहिता पण येत नाही, इतके हजार कोटी तितके हजार कोटी. तुम्हाला महाराष्ट्रातल्या ग्रंथालयांसाठी, महाराष्ट्रातल्या गावोगावातल्या ग्रंथालयांसाठी, वाचनालयांसाठी या प्रकारचे पैसे खर्च करता का येऊ नयेत? खरं म्हणजे प्रत्येक हायस्कूलला एक उत्तम सुसज्ज ग्रंथालय असलं पाहिजे. ज्याप्रमाणे प्रयोगशाळा असते त्याप्रमाणे ग्रंथालय, वाचनालय उत्तम असलं पाहिजे. प्रत्येक साध्या शाळेला सुद्धा, प्राथमिक शाळेला, माध्यमिक शाळेला, प्रत्येक हायस्कूलला त्यासाठी तसे पैसे दिले गेले पाहिजेत. पण आता आहे ते अनुदान बंद करायची वेळ आलेली आहे. आहे ते अनुदान शाळांना मिळत नाही अशी अवस्था आहे. म्हणजे वेतनेतर अनुदान जवळपास या लोकांनी बंद करून टाकलेलं आहे. अशा वेळी हे अनुदान कुठले मिळणार? पण ते दिलं पाहिजे. आणि त्या गावांमध्ये, त्या भागामध्ये जी वाचनालय चालवली जात आहेत, जी ग्रंथालय चालवली जात आहेत, त्यांना त्या प्रकारे पैसे दिले पाहिजेत, निधी दिला पाहिजे. तुम्ही कल्पना करा, या प्रकारे जर आमची मंडळी काम करत असतील, म्हणजे मी मुद्दाम तुम्हाला सांगितलं की जे मला डी के शेखांनी पाठवलं आणि मग मी आणखी बाकीच्या लोकांशी बोललो. आमचे मित्र श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी पण त्यावर काही मांडणी केलेली आहे. साधी गोष्ट अशी आहे, म्हणजे यांचा मुद्दा साधा आहे की पोलीस पाटील या सगळ्यांचं मानधन सरकारनं दुप्पट केलं, अंगणवाडी, आशा सेविका यांचं मानधन दुप्पट केलं, सगळ्यांचं मानधन वाढवलं. सार्वजनिक ग्रंथालयांच्या कर्मचाऱ्यांचं मात्र मानधन अजिबात वाढवलं नाही. म्हणजे ग्रंथपाल, ग्रंथालय कर्मचारी सगळ्यांचे पगार दुप्पट झाले, पण मराठी भाषा विभाग, ग्रंथालय संचालनालय हे खातं उच्च तंत्र शिक्षण विभागाकडून स्वतःकडे वर्ग करून घेणार आहे आता मराठी भाषा विभाग. म्हणजे ग्रंथालय संचालनालय हे आता उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाकडे असणार नाही, तर ते मराठी भाषा विभागाकडे असेल. ते कोणाकडे असायला हरकत काहीच नाहीये. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की ग्रंथालय धोरण आता निश्चित होणार आहे. ते झाल्यानंतर मग ग्रंथालय कर्मचाऱ्यांना पगार कधी द्यायचे, मानधन द्यायचे केव्हा ते ठरणार आहे. अरे पण हे केव्हा होणार आहे? निवडणूक तोंडावर आता आहे, आता अधिवेशन सुरू होत आहे विधिमंडळाचं. या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये या मुद्द्यावर कोणी बोलणार की नाही? ग्रंथपालांचे पगार, ग्रंथालयांचं अनुदान, त्यांच्या बाकी कर्मचाऱ्यांचे मानधन यावर कोणी बोलणार की नाही? पण पुन्हा असं आहे, यातली वाईट गोष्ट अशी आहे की हे लोक सगळं करतात, एवढं काम करतात भयंकर पद्धतीनं, एवढं वाईट काम करतात. खरं म्हणजे वाईट काम करतात म्हणजे अशा वाईट पगारामध्ये काम करतात, त्यांना निवृत्ती वेतन नाही. आमचा डी के शेख आता जे काही त्याला चार पाच हजार रुपये मिळत आहेत, आठ हजार रुपये मिळत आहेत, पुन्हा झालं तो तो निवृत्तीच्या वयामध्ये आहे, निवृत्ती वेतन नाही. म्हणजे आयुष्यभर तुम्ही पुस्तकांसोबत काम केलं, आयुष्यभर पुस्तकं जगभर पोहोचवली, आयुष्यभर लोकांना पुस्तकं वाचायला प्रवृत्त केलं, शेवटी मिळालं काय तुम्हाला? याला काय अर्थ आहे? म्हणजे इतकी अवस्था वाईट आहे, भयंकर वाईट अवस्था आहे. म्हणजे याच्यामध्ये जो मुद्दा या मंडळीने मांडलेला आहे तो मुद्दा असा आहे की तुम्हाला आम्हाला पेन्शन नाही, जी पी एफ नाही, पी पी एफ नाही, ग्रॅच्युइटी नाही, काहीच नाही, तर किमान जेव्हा आहोत तेव्हा तरी जरा बरे पैसे द्या.
एवढी वाईट अवस्था या सगळ्या लोकांची जर असेल तर मला असं वाटतं की याला काही काही अर्थ नाही. हे सगळंच फार फार भयंकर आहे. डी के शेखांनी मला फोन केला आणि मला असं वाटलं की हा विषय महत्त्वाचा आहे. मी तपशीलवार याच्यावर आणखी बोलेन. आत्ता मला तातडीनं पटकन जो विषय वाटला आणि मला असं वाटतं की हा कारण राजकारणाचा विषय आहे, कारण हा राजकीय मुद्दा आहे. एरवी आपण कायम सांगत असतो मराठीचं कसं होणार, म्हणजे शिवसेनेसारखा पक्ष जो आता महाविकास आघाडीमध्ये आहे आणि एरवी सगळ्या मुद्द्यांबद्दल शिवसेना बोलत असते, मनसेचा पक्ष, मनसे हा पक्ष असाच मराठीच्या मुद्द्यावर बोलत असतो, पण मराठी पुस्तकं प्रामुख्यानं ज्या ठिकाणी मिळतात अशा वाचनालयांना, अशा ग्रंथालयांना धड अनुदान नाही. जी माणसं मराठी ग्रंथ सांभाळतात, लोकांच्या हातापर्यंत हातामध्ये पोहोचवतात, त्यांना पैसे नाहीत पुरेसे. या प्रकारे काम नाही चालत. आणि म्हणून मला असं वाटतं की जर तुम्हाला महाराष्ट्र म्हणून मराठीवर प्रेम असेल, तुम्ही एरवी फार सांगत असताना आंध्र प्रदेशमध्ये जा, तामिळनाडूमध्ये जा आणि मग त्यांच्या स्थानिक भाषांच्या अनुषंगानं त्यांची अस्मिता काय आहे ते लक्षात येईल तुमच्या. ही अस्मिता ही केवळ बोलण्यापुरती अस्मिता नाही आहे. ही अस्मिता केवळ साय मी खातो मराठी दुधाची, मी कोणाचे उंबरे झिजवू कशाला, अशी नाही आहे. त्यासाठी काम करावं लागतं. त्यासाठी मराठी पुस्तकं तुम्हाला मिळाली पाहिजेत. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मराठी पुस्तकांची दुकानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असली पाहिजेत. मराठी पुस्तकं तुम्हाला गावागावामध्ये उपलब्ध असली पाहिजेत. मी समजा अत्यंत छोट्या गावात राहतो तरीही मला पुस्तकं मिळाली पाहिजेत. आणि लक्षात घ्या की आता अजूनही मराठी पुस्तकं ऑनलाईन उपलब्ध नाही आहेत. तुम्हाला ही पुस्तकं मिळाली पाहिजेत. आणि समजा ऑनलाईन उपलब्ध असतील तरी सुद्धा ती व्यवस्था तुम्ही उपलब्ध करून दिली पाहिजे की जेणेकरून मुलगा मुलगी येईल, तरुण पोरं येतील, इंटरनेटवर बसतील, ऑनलाईन पुस्तक वाचतील, किंडलवर किंवा आणखी कशावर, तर त्यांना हे मिळालं पाहिजे. एवढं सगळं जग बदलतंय आणि आजही आठ हजार पगार, चार हजार पगार, बावीसशे रुपये पगार ग्रंथपालांना, ग्रंथालय कर्मचाऱ्यांना असेल तर मला प्रश्न पडतो की आपण खरोखरच हे राज्य मराठीचं आहे की नाही, हे महाराष्ट्र आहे की नाही? मराठी पुस्तकांची ही अवस्था असेल, बरं या वाचनालयामध्ये मराठीशिवाय अन्य पुस्तकही असतात पण प्रामुख्यानं मराठी पुस्तकं असतात. माझा मुद्दा असा आहे की एकीकडे आपण बाकीच्या फार मोठमोठ्या गप्पा मारत असतो आणि या लहान विषयांवर मात्र कोणीच बोलत नाही, सगळ्यांचं मौन आहे. वीस हजार कर्मचाऱ्यांचा प्रश्न नाही आहे हा केवळ, त्यांचा प्रश्न आहेच. पण डी के शेखांना आठ हजारच्या ऐवजी वीस हजार रुपये मिळणं हा मुद्दा वेगळाच आहे. माझा प्रश्न असा आहे की मुळामध्ये ग्रंथालयांचं काय होणार, वाचनालयांचं काय होणार? तुम्हाला जर वाचनालय ग्रंथालय म्हणून एवढं काही करता येत नसेल तर मग तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्हाला गंमत सांगतो, काल एक आमच्या प्राध्यापक मित्राचा फोन आला. म्हटलं चला तुम्हाला पार्टी देतो. गेलो, एका पार्टीचं बिल झालं बारा हजार आणि प्राध्यापकांनी भरले, प्राध्यापकांचे एवढे पगार. म्हणजे मला कळत नाहीये की आमच्या डी के शेखचा जो पगार आहे तेवढा खर्च प्राध्यापक महोदय एका पार्टीवर खर्च करतात. आणि पुढे मला सांगत होतं की मला मला माझा पगार किती माहिती आहे का, आता मी प्रोफेसर आहे, आता मी लेक्चरर वगैरे नाही, मी प्रोफेसर आहे, प्राध्यापकाचा एवढा पगार आहे. मला प्राध्यापकाचा पगार कमी करावा असं माझं म्हणणं नाही आहे, प्राध्यापकांचा पगार असलाच पाहिजे. पण सार्वजनिक ग्रंथालयामध्ये जणू काही एखाद्या ग्रंथालयाच्या संदर्भामध्ये वाचनाच्या चळवळीसाठी काम करणारी ही जी मंडळी आहेत आयुष्यभर, त्यांच्याकडे आपण बघणार की नाही? एखाद्या प्राध्यापका एवढंच त्यांचं काम महत्त्वाचं आहे की नाही, याचा विचार करायला पाहिजे. आणि म्हणून मी असं म्हटलं की मला हा विषय जरा वेगळा वाटला, तातडीनं करायचा होता, तर मी बाकी फार इनपुट्स, फार डेटा माझ्याकडे नाही आहे. डी के शेखांशी बोललो, आणखी दो दोन चार लोकांशी बोललो, तेवढाच डेटा माझ्याकडे आहे. तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही आणखी कमेंट्समध्ये लिहा, म्हणजे मला पण लक्षात येईल की काय काय घडतं आहे. पण हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे असं मला वाटतं, यावर काम केलं पाहिजे असे मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.